चिंबोराची साईज बघा, कसली साईज आहे, कडक 1.5 किलो आरामात. असा माल पाहिजे. एक यो एक अकरा आहे. ही बघ कसली मोठी साईज आहे लागली, एकदम जबरदस्त साईज लागली. ही बघ कसली आहे बघ, माल पण एकदम आपला कडक आहे. कसलं Bombil लागलं ना बघ, Bombil मात्र.
आपण काय तो
चिवणी कशी टांगता ना वलगणला चिवणी. काही लोक सांगतात मग Bombil गावा लागतं ना वावऱ्यांना, अरे तो फासा आहे दमानीचा Bombil डायरेक्ट बघ. आपला मस्त वावऱ्यांना लागलं ना Bombil, कडक कसला आहे तो, काम 25 असा माल. हे बघताय आपला जालांचा आजचा माल. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मंडळी पहिला आज जाणार होतो आपण जाळं काढायला, त्याच्यानंतर आपला जो भुशा टाकलाय बोंबलांचा भुशा, बोंबलांचा मावरा, तो बघू आधी. पहिले जाला काढून येऊ, नंतर जाऊ Bombil बघा. बघा इकडं सकाळ सकाळी काय कामं असतात धंदावाल्यांची, असं धंदा जुनाची पण कामं चालू असतात. सगळा धंदा व्यवस्थित तो सारखा ठेवला नाही तर त्याला वाटवला होईल. सगळे आली आमची हल्ली जाला उकवाला आली. चला आम्ही जातून जाला नु पण भाई बोट काढतोय आता. पहिला जातो मी जाला उकवाला, नंतर बघू काय मॅटर आहे तो. भरपूर मंडळी आमची सध्या आलेली आहे इथं, वावर टाकली सगळे बोंबलांवर टाकले. आणि आता आम्ही पण चाललो ना आमच्या पहिला मोठे होडीमध्ये जातो आणि जाला टाकले, ते पहिला जाला उकवाचं काम करू आपण. कसा आज मौसम आहे एकदम कडक, पाऊस आहे का जेला गेला पावसाला जेला वाटतं. सिद्धिविनायक आपली बोट, आणि सिद्धिविनायक बोटमध्ये आपण पहिला जाऊ मोठी जाळं काढायला, नंतर येऊ Bombil. एकदम असं आज शांत वातावरण आहे, पाऊस बिऊस काय नाही अजिबात, एकदम मौसम पण एकदम कडक साफ आहे. बघा मौसम एकदम भारी आहे, मस्त जाला वरली. आज व्हिडिओ कॅमेरामॅन कोण नाही ना, जाला मस्त वरत होतो. जाला ना काय डोमी मी लागली, यो बघ कसली मोठी लागली साईज बघ कसली लागली कुर्लीची. एक यो एक अकरा आहे, बादशाह एक आहे, कुर्ली एक लागली मोठी, हे साईडला एक आहे कडक कडक. 3 चिंबोर आलं आलं का दाखवतो एकदा तुम्हाला, वरती काढलं ना का दाखवतो. ही बघ कसली मोठी साईज आहे लागली, एकदम जबरदस्त साईज लागली. ऐसा माल पाहिजे कडक.
धरता येईल तुला काही जोर लावतोय.
धंदावाल्याला असा एखादा माल लागेल तो फायदा होतोय. मस्त साईज लागली, कडक साईज लागली.
जबरदस्त माल आहे. ही बघ कसली आहे बघ, असा माल पाहिजे कडक एकदम. उलटी कर खतरनाक. ही बांधाची आपल्या चिंबोऱ्या बांधाची सोपी पद्धत आहे एकदम.
ते दिवसा वावरच मोठा पुशावला आपल्याला ड्रेसिंग.
हा, हे बघ आपली एक साधी पद्धत आहे चिंबोरी बांधाची. बघ मस्त बांधून एकदम रेडी केली, जबरदस्त माल पण एकदम आपला कडक आहे, काम 25 माल आहे, होईल किलोच्या आसपास जाईल. ककरं शेट आहे यो, होईल तरी पण 700 ग्राम होईल, जास्त नाही होता. यो मस्त बापई आहे, कडक मस्त चिंबोर आलं. त्याला मस्त बांधू, कारण अशीच जरी चिंबोरानं टाकलं ना तर चावता नाही एकमेकाचे आणि आपला लॉस होईल त्यांचा चावली तर. तर बघताय भरपूर आज मंडळी बोंबलांसाठी बोंबलांवर टाकली, कारण शेवटी काय माहिती आहे काय, जेवायला भेटलं तरी काम झाला, ही परिस्थिती आहे. तर बोंबलांना आज भरपूर मंडळी आहे. काकासने आम्हाला मदत केली अर्धी घेतली.
जा तुझा
परत टाका.
हे बघ कसलं Bombil
परत टाका.
आपण सुद्धा नाही तो बुतवला काय पत्रावर.
लागलं ना बघ, कडक Bombil लागलं. थोडासा बोसका गुतलाय, पण Bombil मात्र बघ काम 25 झालंय बोंबला. हे बघ, हे पालवणी मारायचं धंदात डायरेक्ट उचलायचं नाही.
उचललेलं नाही कोण उचललं म्हणजे पहिले पालवणी मारतो ते जाऊन.
कसलं साईज आहे बघ, जबरदस्त साईज आहे बोंबलांची. हे बघ मस्त आपला वावरांना Bombil लागलं. कारू आता आपण सगळं साफ करू पहिला वावरा, भरपूर Bombil लागते ना आपल्याला. दुसरा एक आपला माणूस आलाय आपला, काय बोलता, तू साफ नको करू, तू फक्त मोबाईल धर, बाकी काही नको करू, आता अख्खा मागशील. मस्त Bombil लागलं.
असं लागलं.
कारू आपण एकदम जबरदस्त कारू. या इचारी लागला कोणी आणलाय रे? ए सॉक्स आहेत ना कारीला, ग्लोव्ह आहेत ना.
लफडा करून घेतले. आपला Bombil मस्त लागलो वावऱ्याना. माणसं आम्ही दोघंच होतो, त्याच्यामुळे आम्हाला काय वावरा छताना दाखवता आला नाही. पण जुना लागला वावरा ना. बोंबलांचं तोंडा राहील काय रे, Bombil काय झालं, तोंड राहिलं. Bombil कती लागलं मग आगच ते बोल धंदा आहे. वावऱ्यांशी Bombil, वावऱ्यांशी डोलींशी रास बघलं, वावऱ्यांशी Bombil कशी मजा आहे बघा. वावऱ्यांचा कसा एकदम जित्ता Bombil ना. भावाला बोलतो वावऱ्यांचं जास्त भारी लागतात, ऐकलंय मी नाही, मला नाही माहिती. हे बघ चिवणी कशी टांगता ना वलगणला चिवणी, कसं Bombil लागलं. काय काही लोक सांगतात बोलतो Bombil कवा लागता ना वावऱ्यांना. अरे तो फासा हाय Bombil म्हणजे निवटी सारखा प्रकार आहे बघ, फक्त दातूच गुत्तान. लोकांना माहिती नाही Bombil लागतात ते वावरांना. या Bombil गलाशी गुतू का Bombil सांगा, ते दाखवू गुतून सगळा गुतू शकतो ना आपण. धंदा धंदा केला ना खारी आला ना त्याला सगळा माहिती आहे धंदा काय असतो तो. सुखावर राहून तुम्हाला धंदा माहिती नाही भरत, म्हणून कमेंट करताना सुखावर राहून नाही कमेंट करायची, खारी येऊन कमेंट करायची. हे बघ कसं लागलं ना वल्गन वल्गन बोंबलांची एकदम कसा ताजा तडपडीत, कलर नाही मारला खारीना मी, हे बघ ओरिजिनल आहे. बघ कसली साईज आहे बोंबलाची, डायरेक्ट दमानीचा Bombil. तो बघ दमानीचा Bombil डायरेक्ट बघ कडक. आणि Bombil बघा, Bombil बघा म्हणजे तुम्हाला कलर कशी समजायला एवढा फ्रेश Bombil आहे ना. आम्ही थोडा तरी लेट झालो म्हणून वावरी जेवायला, नाही तर तुम्हाला डायरेक्ट असा उडता दाखवला असता Bombil. फक्त आपला डोळींचा नाखवा, सागर नाखवा आहे मस्त Bombil घेऊन. बाई भांग तरी किती दिवसाचा केलास तुम्ही, लगेच उधाण चालू. इल्ला डोल लावलाय मस्त, आता निसाचं काम चालू आहे. निशो हा Bombil भेटलं,
तुम्हाला काय भेटला का ना? Bombil.
बोंबलावर टाकलेली. ते आता सगळा निसतील आणि यांच्या जाईल डायरेक्ट मार्केटला घेऊन. बोंबलांची आता साईज बघते मस्त झाली एकदम.
चला आपण आपले वर जाऊ. आपला अजून आधी एक जाल काराचा बाकी आहे. Bombil कधी आपला वावरायला लागलं ना ते पहिलं दाखवतोय, कधी Bombil लागलं वावरानं ते. या जेवढ्या डोलींच्या बोटी असतात ना सागर सागर ते इथं दोन टाईम म्हणजे आता उधाण झाला का इथंच येईल तो. आता सकाळचे चालू आहे येवाचा, कारण सकाळचे लवकर पाणी इल्ला होते ते इल्ला पण तो सकाळची इथे येत राहील. आणि नॉर्मल संध्याकाळी पण डोली उचलल्या का इथंच नावा जेटीला सगळे डोलीवाले येतात. चला आपला जाळ उचलायचा आहे, आपण जाळा उचला जाऊ. चल तर आपला मस्त वावऱ्यांना लागलं Bombil कडक काम. आपला जेवाचा काम तर झाला जबरदस्त, एकदम भारी लागलं Bombil. तर पण तो आला का सांगा, जाल वरलाय अजून थोडासा फक्त राहिलाय, टाप नाही लागला टाप. म्हणजे असं असतं धंद. तुम्हाला वाटतं जवळ दाखवतावर असं नसतं. आता 2 तास जर समजा मी तुम्हाला व्हिडिओ अख्खी पूर्ण दाखवली लागतंय नाही लागतं सगळा, ते व्हिडिओ बघायचा कोण, असं असतं. मी मोजका का दाखवतो तुम्हाला मजा यावी म्हणून, तेव्हा फगा बिगाने दिलो फक्त फगानं आलेली चिंबोरी का दाखवतो, जाळानं आलेला टाप का दाखवतो. असा अख्खा जाल वरताना दाखवू का? तुम्हाला वाटतंय लगेच यांना सगळे फगान सगळ्या चिंबोरी येतात, असं रस्ते का वा? ती वरी दाखव आपली मोहित शेठ आणि ओम बाय. बोराची साईज बघा कसली साईज आहे, कडक 1.5 किलो आरामात, जबरदस्त साईज आहे. जे आता एक कसला मोठा आहे, कडकच काम 25 झालाय आपला, एक नंबर. तुझी कंबर
ए अल्ला चिंबोरा.
आम्हाला वाटलेलं आम्ही पनवती आहो का काय.
नाही. मी मग अशी वरताना आलेला तू ना, तुला जरा डाऊट होता आम्हाला. बघ ही एक आली बघ, फिमेल आली एक मस्त कडक फिमेल आली खावाच्या लायकीची. आणि यो आपला आलाय डोकरा, इथं डोकरा लय भारी आलाय, डोकरा एकदम जबरदस्त आलाय आपल्याला कडक. चला चला आपली मस्त आता जाला घेऊन झाली, जाला पण घेतली डोमी तर रास आहेत बारकी, ती कारातून ती चिंबोरांना खावलं ना मी. जाला घेतली आपली वावरी उकवली, वावरांना मस्त बघितली असेल तुम्ही. आपला Bombil लागलं, चिंबोऱ्या लागल्या, चिंबोऱ्या एकदा लागल्या ते दाखवीन तुम्हाला. बघ कसला हाय तो आई कारते जालांशी कडक गुतलाय. हा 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 जबरदस्त माल, काम 25 असा माल.
घे घे घे, इकडे घे जरा, इकडे घे जरा, इकडे घे, दाखव जरा लोकांना, दाखव चिंबोरा कसा साईज आहे चिंबोराची. आला पण चिंबोरा गवला, आम्हाला वाटलं पनवती आहे का काय, पण चिंबोरा आला एक मोठा. पण एक जाल फुकट जाल तर लई ऐकलं असतं त्यांनी.
लई ऐकलं असता.
साईज बघता हो चिंबोराची, कसली साईज आहे, एकदम कडक. बघता हो कसा पहिला खालशी घेतला, नंतर दोन शिंगरामध्ये टाकला. कारण भरपूर लोकांना ही पद्धत माहिती नाही चिंबोरा बांधायची, ही एकदम सगळ्यात सोपी पद्धत आहे ही. बघा मागशी जेवण तिथे आता एक गाठ मारली वर्षी. परत त्याची शिंगरा आहेत ना, शिंगर ती चावण्यासाठी शिंगरांच्या ते खाच्यामधून पॅक केली आणि आजशी घेऊन आता समोर परत गाठ मारायची. अशी एकदम टाईट बसतं चिंबोरी, मग शिंगरू घालाचा, शिंगरू पण नाही घालत मग, असं असतं. जे दाखव ना, थांब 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 थांब. बघताय कडक आपला चिंबोरा बांधून मस्त झालाय व्यवस्थित एकदम. चला हे बघताय आपला जालांचा आजचा माल, कसला चिंबोरा, एक मोठा चिंबोरा, एक फिमेल लागली मोठी आणि तीन आरांचे लागल्या. Bombil तर तुम्ही बघितले, चिंबोरा तुम्ही बघितले, मोठं मोठं चिंबोर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला, जालांची दाखवली, वावर दाखवली. आजचा दिवस कसा होता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची व्हिडिओ कशी होती नक्कीच आवडले असेल लाईक करा, जास्त शेअर करा आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. कारण आता गणपतीनंतर खरे आपला सीझन चालू होतं, मागल्या चिंबोर चालू होतं, तेव्हा जी fishing ला मजा येते ना ती मजा तुम्हाला अनुभवायला भेटणार आहे. तर चला बाय बाय, भेटू आपण. चला भेटू आपण, बाय बाय.